मी ना एक हेअर मास्क तयार करायले, म्हणजे मी हे एक- एकदा लावले. माझे माझे केस ना खूप असे रफ रफ येतं, म्हणजे त्याला काही न्यूट्रिशनच नाही असं झाल्यासारखं नाही का, एकदम फ्रीजी फ्रीजी रफ रफ असे एकदम स्मूथ शायनी नाही, शाईन नाही माझ्या केसाला. तर मी याच्या अगोदर दोन तीन दिवस रविवारी संडेला केलं तर बघा हेअर मास्क ट्राय, तर खूप छान माझ्या केसांना चमक आली आणि असं खूप छान दिसायला नाही का, एकदम मऊ मऊ केस झाले. तर मी हे डबल करायला लागले. तर मी तुम्हाला दाखवते. मी पहिल्या वेळेस तुम्हाला नव्हता व्हिडिओ टाकला, कारण पहिल्या वेळेस ना मलाच माहीत नव्हतं नेमकं काय होतंय नाही होतंय त्याच्यामुळं. पण मला एवढा छान रिझल्ट आला ना, तेव्हा एकदाच लावलं होतं. मी first time hair mask try केलं. मी या जिंदगीत मला काही माहिती बी नव्हतं हेअर मास्कबद्दल किंवा काही आयडियाच नव्हती. तर हे मी पहिलं टाकले. आता ह्याच्यामध्ये मी हे बारीक करून घ्यायले, कारण हे ना हे हे ॲलोवेरा कोरपड कोरपडीचं काढून घेतलं आहे मधलं, जे आपली खरी कोरपड असते का ओरिजिनल तुझं. आता हे थोडं मिक्सरमधून ह्याच्यात हे बघा हे ओतून घेते. ह्याच्यातली काही कोरपड आहे का ती नाही झाली बारीक. ह्यात दोन चमचे दही टाकायचं आहे. हे विकतचं दही आहे, घरी काही दही नव्हतं तर दोन चमचे दही. आता आता ह्यात एक चमचा कोकोनट ऑइल टाकायचं आहे. मी गेल्या वेळी दोन चमचेच टाकलं होतं तर लय तेलकट झालं ते माझे केस, मी डबल शॅम्पू केलं होतं, मग ह्यावेळेस एक चमचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी गेल्या वेळेस घेतलं होतं, माझी एवढी शाईन आली ना केसाला, त्याच्यामुळे मी डबल करायला लागले. नाही तर मला ह्या असल्या होममेड किंवा नटण्या खाटण्यात काही इंटरेस्टच नाही बिलकुल पण. त्याच्यामुळेच माझी स्किन तेवढी खराब झाली. मी काही होम रेमेडी करत नाही किंवा काही हॉस्पिटलला जात नाही, पण ह्याने मला खूप छान रिझल्ट आला म्हणून म्हणलं ट्राय करून बघावा, आणखीन एकदा लावावा, कारण केस एवढे चमकतेत ना आणि एवढे सिल्की सिल्की होते. माझे लई रफ केस आहेत, कुरुळे केस कसे असतात तसले केस आहेत माझे. आणि एवढे सुंदर झालते ना, खूप सुंदर झालते झालते म्हणजे आणखी आहेत, पण आज पण मला जरा वेळ होता तर म्हणलं आज पण करावा म्हणून करायला लागले बघा. हे मस्त मिक्स करून घ्यायचे आणि लावायचं केसाला. ह्याच्यासाठी केस स्वच्छ पाहिजे. तुझे मी आत्ताच हेअर वॉश केला आहे थोड्या शॅम्पूनी, एवढे मळालेले नव्हते म्हणून. आणि आता हे ओल्या केसांना लावून घ्यायचे, माझे ओलेच आहेत केस. आता पहिले मी मिक्स करते व्यवस्थित. हे ना हे एकदम भंगार आहे बघा, ह्याने ना ते कोरपड बारीकच नाही झाले, त्याच्यापेक्षा ते मिक्सरच्या भांड्यात घातलेले परवडले असते. बऱ्यापैकी झाली, ते दोन तुकडे होते का ते नाही झाले बारीक. छान. हे बघा आता हे ओले केस आहेत, आता ह्याला मी लावणार आहे. हे आहे हेअर मास्क.
हे बघा, आता मी लावलेलं आहे सगळ्या ह्याला. इथं लावलेले, पुढून लावलेले, मधून लावलेले. आता ह्याला एका टॉवेलमध्ये मी एका टी शर्टमध्ये गुंडाळून ठेवणार आहे. तुम्ही तसली कॅप असेल तुमच्याकडे तर त्या कॅपमध्ये घालून पण ठेवू शकता. मी आत्ता शॅम्पू लावून जे आपण लावलेलं होतं का ते धुवून काढलेले, हेअर वॉश केला आहे. आता केस ओले इथं वाळल्या बघा, आत्ता शाईन दिसते हां थोडी थोडी. वाळल्यानंतर बघूया आता. बघू शकता किती सॉफ्ट झालेत केस हे. वाव, एक नंबर. भिऊ नका, खूप सुंदर झालेत, खूप सुंदर. लय मऊ झालेत माझ्या हाताला, असे असे मऊ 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 लागायले ते. नक्की ट्राय करा, नक्की ट्राय करा. रफ ज्यांचे केस आहेत का त्यांनी.